नमस्कार मंडळी, तर चला आज आपण बनवूयात इयर कफ. तर ट्रेंडिंग इयर कफसाठी आपण घेणार आहोत अठ्ठावीस गेजची तार, मोती पाच एम एमचे, क्रिस्टल आठ एम एमचे आणि पाच एम एमचे, त्यानंतर कमळ कुंदन घेतोय आणि एक कॅप घेतोय मण्यांची, त्यानंतर झिरो पॉईंट थ्रीची वायर घेतोय. त्यानंतर मी हातभरपेक्षा लांब तार कट करून घेतलेली आहे आणि जी अठ्ठावीस गेजची तार आहे ती बोट ठेवून फोल्ड करून घेतलेली आहे. त्यानंतर मी झिरो पॉईंट थ्रीची तार त्याला गुंडाळून घेते. त्यानंतर अठ्ठावीस गेजची जी तार आहे ना त्याच्यामध्ये मी छोटा पाच एम एमचा रेड कलरचा क्रिस्टल टाकून घेतलेला आहे आणि त्याला खालतून दोन वेढे देऊन घेतलेले आहेत जेणेकरून ते पॅक होईल. त्यानंतर मी पाच मोती ओवून घेते आणि पहिला जो मोती आहे त्याच्यामधून वायर काढून घ्यायचा आहे. बघा व्हिडिओमध्ये दिसतच असेल तुम्हाला कशा पद्धतीने केलेले आहे, त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. त्यानंतर मी स्टारचं फूल बनवत आहे इथं, त्यामध्ये मी पाच एम एमचा क्रिस्टल घालते ग्रीन कलरचा. तर बघा मधून मी वायर काढून घेते आता आणि त्यानंतर आपल्याला ग्रीन कलरचा क्रिस्टल घालायचा आहे त्यामध्ये आणि वरतून आपल्याला वरच्या साईडनं आपल्याला स्टार दिसलं पाहिजे अशा पद्धतीनं आपल्याला दोन दोन मण्याला असं वेढे द्यायचे आहेत. बघा या पद्धतीनं तुम्हाला मी दाखवत आहे, त्या स्टेपनेच तुम्ही करा जेणेकरून वरती स्टार येईल. त्यानंतर हा स्टार झाल्यानंतर खाल खालच्या साईडनं फूल आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे जेणेकरून ते हलणार नाही तारावरती. फूल पॅक करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ओवून घेणार आहोत आठ एम एमचा क्रिस्टल. मी ग्रीन कलरचा क्रिस्टल इथं ओवून घेते. थोडंफार हे हालतं पण नंतर एकदम पूर्ण झाल्यानंतर ते अजिबात हलत नाही. बघा ह्या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी कुंदन घालून घेते आणि कुंदनला पण आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. खालच्या साईडनं त्याला वेढे देऊन घ्यायचे आहेत तीन आणि त्यानंतर कुंदनला होल असतात त्याच्यामधून पण तार घालून खालच्या साईडनं पण तार घालून पॅक करून घ्यायचे आहे. दोन ठिकाणी मी पॅक करून घेत आहे. बघा कुंदन पॅक झाल्यानंतर मी क्रिस्टल घालून घेते ग्रीन कलरचा. त्यानंतर आपल्याला आणखीन एक स्टारचं फूल बनवायचं आहे, तर त्यासाठी वरी वरती जी प्रोसेस केलेली आहे आपण तीच आपण रिटर्न करणार आहोत. पाच मोती ओवून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये ग्रीन कलरचा क्रिस्टल टाकते मी आणि वरच्या साईडनं स्टार बनवून घेते. स्टार बनवून झाल्यानंतर आपण त्याच्याखाली रेड कलरचा आठ एम एमचा क्रिस्टल टाकणार आहोत आणि खालती कॅप टाकून पॅक करून घेणार आहोत. तर बघा, पूर्ण प्रोसेस तुम्हाला व्हिडिओमध्ये जशी सांगितलेली आहे तसंच तुम्ही करा. हा इयर कप मी मोठा आहे असं तुम्हाला वाटेल, परंतु ही कानात घालून मी पाहिला तर माझ्या कानाला बरोबर बसलेला आहे. तसं तुम्ही कानाच्या मापावरून करू शकता किंवा तुम्हाला जर छोटीशी डिझाईन पाहिजे असेल तर मधल्या साईडनं छोटीशी डिझाईन पण बनवता येईल आपल्याला. तर बघा, अशा पद्धतीनं सुंदर असे इयर कप सध्या ट्रेंडिंगला आहेत, तर ते तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तर ह्याची साधारणतः प्राईज मी सांगते की अशा प्रकारच्या इयर कपची प्राईज क किती असते. तर हे दीडशेपासून स्टार्ट होतात इयर कप, ते पुढे प्राईज वाढत जाते जाते जसं जसं आपण त्याच्यामध्ये एडी स्टोन किंवा जे एडी बॉल्स वगैरे जे सामान आहे ते वापरण्यावरती त्या ची किंमत ठरत असते. तर त्या पद्धतीनं आपण विकायचे आहेत. तर असे तुम्ही घरच्या घरी इयर कप बनवून पण पैसे कमवू शकता. स्मॉल बिझनेस आयडियासाठी हे एक बेटर ऑप्शन आहे. तर बघा किती सुंदर इयर कप तयार झालेले आहेत. आवडले असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चलो बाय.